IPL 2025च्या 23व्या सामन्यामध्ये गुजरात टायटन्सने राजस्थान रॉयल्सचा तब्बल 58 धावांनी पराभव केला. या हंगामामध्ये गुजरातचा हा चौथा विजय आहे. राजस्थानचा मात्र 5 सामन्यांमधील हा तिसरा पराभव आहे. IPL 2025च्या 23व्या सामन्यामध्ये SaiSudharsan चमकला, तर फलंदाजीमध्ये साई सुदर्शनने गुजरातसाठी 82 धावा केल्या. गुजरातने राजस्थानसमोर 218 धावांचं लक्ष्य ठेवलं. या लक्ष्याचा पाठलाग करताना राजस्थानला 19.2 षटकांमध्ये सर्वबाद 159 धावा करता आल्या. गुजरातकडून गोलंदाजांची सर्वात जास्त सावध कामगिरी बघायला मिळाली. गुजरातच्या विजय चौकारासह शुभमन गिलचा संघ आता पॉइंट्स टेबलमध्ये पहिल्या स्थानावर आहे. गुजरात टायटन्सने प्रथम फलंदाजी करताना 20 षटकांमध्ये 6 गडी गमावून 217 धावा केल्या, तर प्रत्युत्तरामध्ये राजस्थान संघाला केवळ 159 धावा करता आल्या. IPL 2025 मध्ये गुजरात टायटन्सने राजस्थान रॉयल्सला पराभूत केलं, पण या सामन्यामध्ये रियान परागच्या विकेटचा निर्णय वादग्रस्त ठरला. पराग पंचावरही चिडला, त्यामुळे आता रियान परागला आउट दिलं तरी देखील तो मैदान सोडायला तयार नव्हता. यावर त्यानं अंपायर सोबत देखील वाद घातलाय. आज बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवरती रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि दिल्ली कॅपिटल्स यांचा सामना आहे. या ठिकाणी स्पर्धेतील हा दुसरा सामना होणार आहे. आरसीबीच्या घरच्या मैदानावरती त्यांचा पहिला विजय मिळवण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि आता बातम्या मुंबई संदर्भातल्या. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयातील गैरसोयींमुळे एका रुग्णाला प्राण गमवावा लागलेला आहे. अविनाश शिरगावकर असं या मृत रुग्णाचं नाव आहे. सर्जन उपस्थित नाही, त्यामुळे 2 तासांनी रुग्णालय प्रशासनानं अविनाश आणि अरुण यांना सायन रुग्णालयामध्ये जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे त्यांची तब्येत आणखीनच बिघडली होती आणि या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. साकीनाका या ठिकाणी पोलीस बीट चौकीच्या लगत झोपडी बांधून गांजाची विक्री सुरू होती. याबाबत तक्रारी करून ही कारवाई न झाल्यानं युवा सेनेचे पदाधिकारी क्रांती राणे आणि इतर युवा सैनिकांनी झोपडी तोडून टाकलेली आहे. गांजाच्या विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या पुड्या देखील हस्तगत केलेल्या आहेत. कुलाबा वांद्रे सिप्झ भुयारी मेट्रो 3 या मार्गिकेतील स्थानिकांची नावं आता मराठीमध्ये झळकणार आहे. तर MMRC कडून मराठी फलक लावण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे मेट्रो 3ला मराठीचा द्वेष असा आरोप MMRCला फेटाळून लावलेला आहे. मुंबई गोळीबाराच्या घटनेनं हादरली आहे. चेंबूरच्या मैत्रीपार्क जवळ बिल्डरवरती गोळीबार झालाय. दोघा बाईकस्वारांनी गाडीचा पाठलाग करत गोळ्या झाडल्या आहे. एक गोळी बांधकाम व्यावसायिकाच्या तोंडाला लागली आहे, तर दुसरी गोळी गाडीला लागली, त्यामुळे काचा फुटला. सद्दीन खान असं या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. मुंब्र्यामध्ये रेल्वे ट्रॅकवरती भीषण आग लागली. रेल्वे ट्रॅकवरील गवताचा वणवा पेटला आणि त्यामुळे आग लागली आहे. या आगीमुळे फास्ट अप आणि डाऊन लाईनवरती गोंधळाचं वातावरण झालं. सुदैवानं या आगीमध्ये जीवितहानी झालेली नाही.